JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील वीट उत्पादकांचं अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. गेली 2-3 दिवसांपासून संगमनेर शहरात या अवकाळी पावसानं भर उन्हाळ्यामध्ये हजेरी लावल्यामुळं वीट उत्पादकांना याचा मोठा फटका बसलाय. कच्च्या विटा पावसात भिजल्यामुळं पुन्हा त्यांची माती झाली आहे. विटा बनवण्यासाठी वाढलेली मजुरी, त्यासाठी लागणारा कच्चा माल यामुळं आधीच वीट उत्पादक अडचणीत सापडलेत. त्यात निसर्गानं अवकृपा केली आणि वीट उत्पादक मोठ्या संकटात सापडले. शासनानं या प्रकरणी पंचनामे करून वीट उत्पादकांना भरपाई द्यावी अशी मागणी कैलास वाघचौरे यांच्यासह वीट उत्पादकांनी केली आहे.
संगमनेर तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून अवकाळी पाऊस पडतोय, यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यातल्या त्यात वीट उत्पादक जे आहेत त्यांचंही मोठं नुकसान झाल्याचं चित्र संगमनेर तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. मे महिन्यामध्ये हा पाऊस झाल्यानं वीट उत्पादक मे महिन्यामध्ये विटा आपल्या पूर्ण करतात मातीपासून आणि त्याची भट्टी लावून त्या विक्रीसाठी ठेवतायत. मात्र अचानक आलेल्या या पावसामुळं अक्षरशः थापून ठेवलेल्या विटांची पुन्हा एकदा माती झाली आहे. आपल्याबरोबर उत्पादक आहे बोलण्यासाठी. साहेब, काय नुकसान झालंय तुमचं?
लय 50-60 हजार विटाचे नुकसान झाले.
काय झालंय? काय प्रॉब्लेम आला त्याच्यामुळे?
पावसामुळं. हे बनवणार आहे का?
कितीचं नुकसान? कितीचं नुकसान झालंय?
तरी 50,000 वीट आहे.
50,000 विटा.
हे बनवणार.
काय बनवताना काय अडचणी येतात आणि पावसामुळे परत काय अडचणी झाल्या?
पावसामुळं काय आता तिथे नुकसान होणारच आहे ना. पाऊस निसर्गाची देण, त्याला आपण काही करू शकत नाही. भिजला तो भिजला. त्याच्यामुळं बरीच जवळजवळ 70,000 माल आहे. 70,000 माल भिजला गेलेला आहे.
या अवकाळी पावसामुळे कच्च्या बनवलेल्या विटा पूर्णतः पावसात भिजल्यानं त्यांचं नुकसान झालंय. या अवकाळी पावसाचा फटका तालुक्यातील बहुतेक गावातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही बसलाय. अचानक हा अवकाळी पाऊस झाला आणि शेतामध्ये काढण्यासाठी आलेल्या शेतमालाचं नुकसान झालंय. मेच्या भर उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाल्यामुळे वातावरणातही बदल झालाय. गरमी जास्त वाढल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतोय. तर वीट उत्पादकांचा मे महिना हा हंगाम असतो. या काळात हे वीट उत्पादक विटा बनवून त्या भाजून ठेवतात आणि त्यातच हा अवकाळी पाऊस झाल्यामुळे कच्चा माल परत भिजून गेल्यानंतर वीट उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.